ए रुपाली, शीतल कुठे गेली?
हा. अहो पार्लर मध्ये गेली ती.
सर कवाशी गेली?
हा आता तर गेली.
काय रे.
नमस्कार बाबूराव.
हो नमस्कार सकरा पाटील, चला.
हा वहिनी नमस्कार. हा हा माझा मुलगा अक्षय.
अगं बाई लयच
हा का
हा हा, हे का इथं आपल्या कारखान्यात लागलाय कामाला.
मोठं झालं की. <laughs> हो का? अरे वा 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 वा.
हा आता एवढ्या लांबून 50-60 किलोमीटरहून यायचं जायचं.
हा.
मग याला म्हणलं चल माझा मित्र आहे बाबूराव, तू काय कर त्यांच्या घरी राय आणि आपल्या एक खोली भेटूस तर येऊन जाऊन करणे, एकदा खोली भेटली का मग तू तुझं बिराड सेपरेट कर इकडं.
अच्छा अच्छा अच्छा. हा.
कामाला लागला का?
हा इथं कारखान्यात लागलाय कामाला
पगार पण चांगला आहे, 15,000 पगार आहे.
वा वा वा.
आणि एक 8-10 दिवस याला सांभाळा.
नाही सांभाळा सांभाळू.
हा हा
हे मला नव्हतं माहिती एवढा मोठा मुलगा आहे तुम्हाला. ते लहान लहानपणी पाहिलं होतं ना.
हा ते मग ते जसं लहानपणी झाला का तो बाहेर शिकायला गेला, त्याच्यामुळे मग ते पाण्यात नाही आला तुमच्या.
हा हा हा, पण लय लवकर लागला पण.
हा लवकर म्हणजे शिक्षणच चांगलं आहे त्याचं तसं.
लवकर काय यायचं, शिक्षण झालंय सगळं.
हा
आई आले मी.
आली होय तू?
सुन बाई.
<laughs> हे आमची सूनबाई आहे.
अच्छा सुनबाई काय?
हा
हा.
नमस्ते.
हा हा नमस्ते नमस्ते.
आमचं पोरग शहराकडे असतं ना कामाला.
हा हा आता काय करा, हे तुमचा मुलगा म्हणूनच याला सांभाळा आणि मग नंतर एकदा रूम बघा देव येता जाता आणि मग जाईन तिकडे देव.
हा. हा.
नाही नाही,
चालेल की.
हा
कशी असू द्या रूम, मी राहील तयार इथं.
किती दिवस
<laughs>
हा.
सांभाळायचा?
एक 8-10 दिवस सांभाळा त्याला, रूम बघील आणि
नाही नाही, महिना महिना तुम्हाला महिनाभर जायचंय ना तिकडं.
अहो चालेल की चालेल, तुमचा तर मुलगा आहे की काय काय होतं त्याला.
बर
हा आपण
<laughs>
ठीक.
सांभाळ, मा मित्राचा मुलगा आहे तो.
सांभाळू की. हा मग काय.
हा
महिनाभर फक्त थांबतो इथं.
हा ना
हा.
चाल बरं, चला येऊ का मग?
ये.
हा चाल.
हो हो या या निश्चिंत जा तुम्ही, काळजी नका करू, आम्ही बघू.
हा ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक.
हा.
सांभाळून राय.
हा
हा
<laughs> तुला कधीपासून जायचं रे कामाला?
जाईन ना 2-3 दिवसांनी निवांत.
हा का, बरं बरं. जेवला का तू?
नाही जेवलो.
तो म्हातारा बरं उद्या जायचं त्याला, तुला फक्त आज आणून सोडलं इड.
नाही नाही, त्यांना माहित नाही मला सुट्ट्या भेटल्या 2-3 दिवस.
मग तू याच्या आधी जात होता कारखान्यात कामाला?
हा 8 दिवस गेलतो आणि काम पण चांगलं केलंय मी तिथं.
हा.
ते म्हणले 2-3 दिवस आराम कर, मी 2-3 दिवसाचं काम एक्स्ट्रा केलंय.
वा वा. अरे बाई किती हुशार पोरग आहे.
बरं ऐका ना, मी जेवण बनवते.
<laughs>
हा या जेवायला.
हा चालेल चालेल.
काहीतरी गोड बनवा ना.
हा हा चालते बनव.
तू जेवण आलाय ना?
हा बनव बनव, गोड बनव त्याला. चल चल
हा नाही पण भूक लागली ना, लांबून आलोय.
जेवण आलं असेल ना?
गोड बनवते हा तुला.
खातो का मग? दोन चार घास खातो का?
हा चला
चाल मग.
चल.
घेऊ लागू का?
नाही नाही नाही, राहून द्या की मी करते.
हा. काय म्हणता मग?
काय नाही हो, काम चालू आहे माझं, काम करते.
सकाळी चहा मस्त केलता बरं का,
हा ना, thank you.
एकदम गोड होता
हा का?
तुमच्यासारखा.
<laughs> काय तुम्ही पण.
खरंच ना, म्हणजे किती भारी दिसता बरं.
हा,
आ?
आता काय दिसते मी भारी, काय करणार?
पण मला एक गोष्ट समजत नाही.
काय हो?
तुमचं लग्न झालंय, तुम्ही आता इथं एकट्याच राहतात, तुमचा नवरा तिकडं,
हा, ते बाहेर गावी असतात ना, कामाला गेलेत ते.
मग कसं करमत बरं तुम्हाला?
आता काय सवय झाली मला.
पण असं वाटत नाही का कुणी आपल्यासोबत असं गप्पा मारायला पाहिजे, बोल वाटत नाही का काही तुम्हाला?
असं वाटतं हो, मस्त वाटतं, पण आता काय करणार.
वाटतं ना असं?
वाटतं तर आहे.
मग माझ्यासोबत फ्रेंडशिप करता का?
तुमच्यासोबत फ्रेंडशिप का?
हा.
करेल की, त्यात काय हरकत आहे.
आता मी तसं पण इथं महिनाभर आहे, मला पण कोणी बोलायला नाही आणि तुम्हाला पण नाही कोणी.
हा. नाही, बरोबर आहे.
मग आपण मस्त गप्पा मारत जाऊ, फ्रेंडशिप.
हा, चालेल की, त्यात काय. फ्रेंडशिप.
पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही एवढ्या भारी दिसता ना, असं वाटतं बघतच राहावं.
काय? हम्म. <laughs> खरंच का?
किती गोड आहेत तुम्ही, शपथ.
<laughs> Thank you.
त्या दिवशी मी आलतो ना पहिल्यांदा,
हा हा.
तुमच्याकडे बघितलं आणि तुम्ही मला आहे ना, हे बघा राग नका येऊन देऊ, पण मी मनापासून बोलतोय, मला तुम्ही आवडायला लागल्या, म्हणजे माझं प्रेमच झालंय तुमच्यावर.
नाही. काय?
हा खरंच ना, लय प्रेम झालंय तुमच्यावर.
असं कसं होईन हो, माझं लग्न झालंय.
अहो मला माहिती आहे ना, पण आता हे बघा ना, मी इथं महिनाभर आहे, आपण महिनाभर मस्त भेटत जाऊ, बोलत जाऊ, काय प्रॉब्लेम आहे?
हम्म.
आ?
नाही, असं कसं शक्य आहे? मी असं नाही करू शकत.
अहो फक्त एकाच महिन्याची गोष्ट आहे ना, मी नंतर तिकडे गेलो का फक्त फोनवर बोलणार आहे. असं नाही नका म्हणू ना प्लीज, खरंच लय प्रेम झालंय तुमच्यावर.
तसं तू आहे रे चांगला, पण मला नाही आवडत रे असलं काही करायला.
अहो मी लय चांगला आहे, हे बघा तुम्हाला अजिबात मी त्रास देणार नाही, काही नाही, तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ, पण मला समजून घ्या ना प्लीज.
हम्म.
आवडतो ना मी, तुम्ही बोलले ना आत्ता तू पण चांगला आहे, मग आपण थोडंसं समजून घ्या ना काही गोष्टी.
हा हा.
तुम्ही पण एकटे आहेत. हे बघा काही असं वाईट विचार नका करू, पण मला खरंच तुम्ही लय आवडतात. I love you, I love you म्हणा ना तुम्ही.
ठीक आहे. I love you too.
<laughs> खरंच <laughs> जमतंय.
हम्म.
मी एवढा खुश आहे ना, असं वाटतं इथं वर्षभर राव, <laughs> नोकरीला जाऊच नाही वाटत आता.
हम्म. हा ना. बरं चला, मी जाते, कोणतरी बघल आपल्याला. हा
बरं नंतर भेटू मग.
हा हा, चालेल, भेटू.
हा
हा.
यस, नोकरी भेटली, आता छोकरी पण भेटली, आता मजा. वा चला.
कोण आहे तुम्ही?
हो.
हो, असं काय आलं डायरेक्टली?
त्याला काय झालं मग?
कोणी पण बघन ना.
इथं कोणीच नाहीये. ते बाबूराव काका काकी ना बाहेर गेले रानात, त्याच्यामुळे आलो मग.
हां, पण असं डायरेक्टली नका येत जाऊ.
मग त्याला काय होतं, मी एकटा बोर झालतो बाहेर बसून, म्हटलं इथं गप्पा माराव्या.
बरं.
तुम्ही काय करता?
काय नाही, कपड्यांच्या घड्या घालते, काय करू?
मी घालू लागू का?
राहून द्या ना, मी घालते.
द्या इथं ठेवा ते. मग जेवल्या तुम्ही?
जेवली मी, तुमच्या सोबतच जेवली ना.
हा, आपण सोबत जेवलो. मस्त झालता बरं का स्वयंपाक, एकदम भारी.
<laughs> Thank you. पण ना तुम्हाला एक सांगू का, असं डायरेक्टली येत नका जाऊ अहो.
अहो टेन्शन ना घेऊ ना, इथं कोणी नाही म्हणून मी भेटायला आलोय.
पण असं अचानक जर कोणी बघितलं तर कसं होईल?
काय नाही होत. आणि तसा पण कुठं टाइम भेटतो बरं आपल्याला बोलायला, सगळे घरीच असतात.
आता काय करणार, नाही भेटत तर कसं तरी ऍडजस्ट करायचं.
नाही होत ऍडजस्ट. आता प्रेम आहे ना तुमचं पण माझ्यावर,
अहो आहे.
मग असं भेटू वाटतं, बोलू वाटतं तुमच्यासोबत.
बरं जाऊन द्या. ठीक आहे, बोला.
तुम्ही काहीतरी बोला ना, मीच बोलू का आता?
मी काय बोलू?
काहीतरी म्हणजे असं मनातलं बोला ना, तुम्हाला काय वाटतं माझ्याविषयी
तुम्ही खूप चांगले, मला आवडता तुम्ही.
अजून? मग लग्न करता?
माझं लग्न झाले ना.
मग त्याला काय होतं, करू ना आपण लग्न.
नको नको.
हं? नको? मग कुठं जायचं का पिक्चर बघायला, फिरायला जायचं का?
घरातल्यांना काय सांगणार आपण?
तुम्ही सांगा मी याला माहेराला चालले म्हणा.
नको नको नको
आ? आणि मी सांगतो मी नोकरीला जातो आणि तिथंच थांबतो, आपण तिथून जाऊ लगेच.
नको, त्यांना खोटं वाटतं, लगेच फोन करतात.
अहो आता 2 दिवस मी घरीच आहे ना, मला सुट्टी आहे, आपण 2 दिवस मस्त फिरायला जाऊ. मग तुमचं प्रेम नाही का माझ्यावर?
अहो हाय हे प्रेम,
मग जाऊ फिरायला.
पण 2 दिवस नको.
मग एक दिवस सकाळी जाऊ, ऐका ऐका, उद्या सकाळी जाऊ आणि संध्याकाळी येऊ. हं?
कसं शक्य हो?
अहो जमतंय, टेन्शन नका घेऊ, आपण जाऊ फिरायला. हा हे बघा, ते आता आहे ना विचार करूच नका तुम्ही, आहे ना तयारी करा, बॅग बिग भरा आणि आपण निघू. एक काम करू, आजच निघू.
आज नाही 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 नाही,
हा हा, ऐका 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 ना, म्हणा माय आहे ना आईचं दुखायला लागलंय असं सांगा आणि बॅग भरा, मी लगेच तयारी करतो, आपण निघू.
अहो खोटं नाही बोलू शकत मी.
अहो मी करतो हँडल सगळं, टेन्शन नका घेऊ, तुम्ही आवरायला घ्या. हा मी बाकीच आवरितो. चला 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 आवरा.
बरं ठीक आहे.
ओ ऐक,
आवरलं का?
आवरलंय मी, पण मी काय म्हणते, नको ना आपण जायला.
हा. अगं तू आत्ता म्हणली होती ना जायचं म्हणून.
मी म्हंटल होतो पण नको जायला, मला नको वाटतंय.
अगं येऊ ना आपण लगेच उद्याच.
नको, मी काय म्हणते, आपण थोड्या दिवसांनी भेटू ना प्लीज. आपण तवर इथं घरातच भेटत जाऊ.
पण मग इथं नको आता, इथं भेटून भेटून कंटाळा आलाय. हं?
पण मला खरंच कोणतरी बघ, नको ना आज, नको.
कोण नाही बघत ना.
नको ना, आपण थोड्या दिवसांनी नक्की जाऊ.
मग एक काम करायचं का, आपण रानात भेटू मग.
काय?
हं? तिथं आपल्याला निवांत गप्पा मारता येत्या.
कोण नाही बघणार का तिकडे?
नाही इथं बघल उलट कोणी, तिकडे जाऊन थांबू आपण.
बरं.
मी जाऊ का मग, तू येशील का?
चालतंय, मी उरकून येते.
लवकर या.
हा हा.
हा.
काय कुठे चाललाय
काय नाही, आपलं रानात चाललोय.
रानात?
हा.
काय पाऊस झाला आता, पावसात काय जातो रानात, वाल्लं झालेलं.
काय बोर झालं घरी बसून, म्हटलं यावा चक्कर मारून.
आज तुला किती दिवस सुट्टी आहे?
आता तशा मला उद्या जायचं होतं बरं का कारखान्यावर, पण ते साहेबाच फोन आला, ते म्हणे अजून 2-3 दिवस सुट्ट्या दिल्या तुम्हाला.
हा हा. का बरं?
ते पाऊस झाला ना, बॉयलर पेटाना.
मग सुट्टी आहे तर मग यायचं जाऊन करू तर.
नाही नाही, इथंच करमत आहे मला मस्त, म्हणजे घरच्या सारखं तुम्ही जीव लावता ना.
हा का? नाही आता आम्ही तर घरच्या वारीच लावायचो आता. तो म्हातारा तो बाप आहे ना आणि मी एकदम जिगलग मित्र आहे भाऊ.
हा, बरं झालं तुम्ही जीवलग मित्र आहे, म्हणजे मला राहता येतं ना.
हा बरं बरं. काय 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 झोपला होता का? उठला झोपेतून उठला काय?
हा, थोडं झोपलो होतो, म्हणलं यावं थोडं चक्कर मारून.
हा हा, एक जागी माणूस कटळत आहे की नाही?
हा,
बरं, हात पाय मोकळे करा, परत संध्याकाळी पोटभर जेवा.
मग काय, तुम्ही जेवले का तुम्ही?
हा, मी एकदाच जेवण केलं मी.
हा, पण धन्यवाद बरं का, म्हणजे बघा ना तुम्ही किती काळजी घेता माझी.
हा,
हा,
आता काय तुला सांगा अरे भाऊ, मला लय माणस हे माहिती का काय माणूस की.
माणूस की <laughs> खरंच म्हणजे हा असं वाटतं इथंच राव 2 वर्ष, जावाच नाही.
हा असं नाही नाही, एवढे दिवस नको राहू बाबा, काय होतंय मला कोणी घरात कुटुंब आहे, माझी बायको विचारती मला.
<laughs> हा,
हा, तुमच्या जोडीदाराच पोर इतके दिवस ठेवलंय सांभाळलंय.
नाही नाही, महिनाभर थांबवतो ना फक्त.
हा, एखाद महिना पण तू आता रूम पाहायचं काम चालू कर.
बरं बरं बघतो.
कमी देऊ पाहून.
नाही नाही, बघतो मी.
हा, मग कसं आहे लवकर.
बरं येऊ का मग?
हा ये गरका देऊन ये नुसतं. हा ये.
हा हा.
काय बाई, कुठे चालली?
अ, अ, मामा ते मी जरा भाजी आणायला चालली.
भाजी?
हा.
कशाची?
मेथीची.
अगं पाऊस झाला एवढा ओल्याचा काय जाते चिखलामध्ये?
राहून द्या ना, मला लय खाऊ वाटले आणि असं पण आत्या घरात नाही, मी पण बोर झाले, मग जाऊन येते ना पटक्याने घेऊन येते मी.
करायचे आपल्या घरात बटाटे वांगे पडेले. हा
नको, मला नाही खाऊ वाटत ते.
नाही का?
नाही.
बर, मग जाय वल्ल्या चिल्याची व्यवस्थित. हा, साडीवर कोजारची बरं पाय चिखला ना जाय.
हा हा. हा हा चाल. हा चाल.
हा जा.
कधी येते काय माहित भाई.
हा, लवकर यायला पाहिजे.
आले मी.
बस.
हा
आली ना?
हा आले.
खरंच लय भारी वाटतं बरं का. तू असं जवळ आली का असं माझ्या छातीत धडधडच होत. हे बघ, हात लावून बघ.
अरे
खरंच होत आहे ना?
होते होते. <laughs>
तू तिकडं नाही म्हंटली फिरायला जायचं होतं आपल्याला.
अरे नको बाबा, कोण पण बघल, उगाच कोणी बघितलं तर अजून माझा उद्योग होईल सगळा, माहितीये का तुला?
तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना. हं? मी आहे ना तुझ्यासोबत.
हो.
मग तुला म्हंटलो होतो मी काल लग्न करू वाटतंय तुझ्यासोबत, मग कधी करायचं?
अरे पण माझं लग्न झालंय ना.
होऊ दे ना मग, माझं कुठं झालं लग्न?
अरे पण माझं झालंय ना.
मग काय नाही होत त्याला, मी तयार आहे ना लग्न करायला तुझ्यासोबत, मग तू पण कर.
काय भाऊ, तुम्ही अजून इथं बसून राहिले तुम्ही?
मग आता काय करू, वल्ल्या तिला पाऊस झाला आताच. तू आली वाटतं.
हां हा आले, गावात गेली होती.
कुठे गेलती तू?
आणि सुनबाई कुठे?
सोनबाई गेले रानामध्ये.
रानात?
हा, भाजी आणायला गेले मेथीची.
असं वय, बरं. आणि ते पोरगं कुठे गेले?
ते पोरगे गेले रानातच.
ते बी रानातच गेले?
हा हा.
अगं बया, मला काहीतरी घोळ दिसतोय.
म्हणजे?
ते पोरग बी तिकडच गेले, आपली सुनबाई बी तिकडच गेली. एक काम करा, जा जाऊन बघा दोघं कुठं गेल्यात ते.
हा. अगं ते माझ्या जोडीदाराचा पोरगा आहे ना, मला विश्वास आहे त्याच्यावर.
तुमचा विश्वास असू द्या नाही तर नसू द्या, मला काही माहित नाही.
हा.
पहिलं जायचं आणि बघायचं ते दोघं कुठं गेल्यात ते. जा उठा आणि जा बघून या.
तू नाही जात का पाहायला?
नाही बाबा, मला घरातले कामं पडल्यात, तुम्ही जाऊन बघून या. जा.
बरं, तू म्हणते तर मग येतो जाऊन. हा.
हा या या लवकर या जाऊन.
हे बघ बाबा, लग्न बिग्नाच्या भानगडीत काय पडू नको, आपलं जसं आहे तसं चालून दे. मी काय लग्न करू नाही शकत. अरे
अगं पण मला वाटतंय ना.
अरे पण नाही करू शकत मी, माझं लग्न झालं रे, नाही करू शकत मी.
बरं जाऊ दे. पण असं मला भेटत राहशील ना तू?
हा भेटन.
मग आली तर मग एक पप्पी द्या ना.
का बस, लय चावट आहेस तू.
एक फक्त.
नाही बरं चल मी जाते.
नाही, थांब ना थोडं.
अरे मग घरी खोटं सांगून आली, रानात चालली म्हणून.
अगं पण मला बोलू वाटतंय ना तुझ्यासोबत.
बर बोल चल पटकन.
तरी म्हणलं माय बायको म्हणलीच होती मला, अहो तुम्ही विश्वास ठेवू नका, जाऊन पहा. पण मस्त पैकी इकडे हे दोघं जण पहा कसे गुलगुल गोष्टी करते. हां, बरं कसा हात धरलाय, कसा हाताची पप्पी घेतोय, हात चोळीतोय. बरं चला आता आहे ना, जाऊनच पाहतो डायरेक्ट.
असं वाटतं असं दिवसभर हातात हात घेऊन बसावं. <laughs> तू खरंच लय भारी राव. अगं हसते काय शपथ.
हा का?
हम्म.
Thank you. <laughs>
पप्पी घेऊ का?
नाही.
एक एक घेतो ना.
नाही. नाही बोलला ना. नाही.
काय रे, काय करू राहिली
ऐ.
मामा?
सुन बाई? तू काय करू राहिला?
काय नाही, आपलं बसलो तो.
तू तर भाजी घ्यायला आलती ना?
हा हा, भाजी घ्यायला चालले होते मी.
हा मग
पण ते हिनी शेळीने खाल्ली, शेळीने.
हम्म. हा हा.
भाजी?
हा.
आणि तू का बरं असं इथं हात धरतो न पप्पी घेत होता असा?
नाही नाही नाही, ते हाताला लागलं होतं थोडं.
मग तो चोळून देत होता का तुला?
हा.
हा.
थांब आता तो आपल्याला फोन करतो.
अहो तसं काही नाही.
थांब. हॅलो सखाराम. हा तू कुठे आहे? घरी आहे ना? हा लगेच मा घरी ये बरं. हा तो पर मा घरी एक मिनटं सुद्धा ठेवू नको. हा हा लगेच ये, घेऊन जा तो पोरग लगेच. तुला इकडे आल्यावर सगळं सांगतो. हा ये लवकर.
अहो तसं काही नाही आमचं, आम्ही असंच बसलो होतो सहज.
हा हा, माझ्या हाताला लागलं होतं, त्यामुळे ते बघत होते.
हा रे,
काही नाही केलंय.
म्हणजे तुला 1-1.5 तास झाला रानात येऊन आणि तू म्हणा भाजी आणायला चालले मामा. आणि 1-1.5 तास झाला आणि मी वाट पाहतोय, म्हटलं काय आहे ना म्हणून पाहायला आलो मी. तर तुम्ही दोघं मस्त पैकी कुणाच्या हातात हात धरून हा पप्पी घेतोय, हा लग्नाची मागणी टाकीतोय.
नाही
हा
नाही नाही नाही, तसं नाही बोललो आम्ही काय.
खोटं बोल राहिली सोनबाई तू.
नाही नाही, खरं बोलते मी, तसं काही नाही केलं.
हा, तसं काही नाही.
तुला ना तो बाप आला का मग तो तुला समजेल, तो परत नाही आता.
मामा जाऊन द्या सोडा ना, नका बोलू तर.
नाही रे, चाल नाही घरी, घरी नाही पाहिजे तू, नाही घरी चल, नाही घरी.
हा.
थांब आता तो आप येऊ राहिला आता, मग तुला सांगतो आता बरोबर मी.
का बाबुराव लय काय काय बोललं?
आला रे भाऊ.
हा
काय आता राम राम घालायला सुद्धा मला तुला लाज वाटते भाऊ.
काय झालं असं?
तरी मी तुला पाहिलं ते आल्या आल्या खरंच तवालाच की. हा हा काय केलं म्हणजे मी तुझा शब्द मोडला नाही.
काय झालं, केलं काय त्याने? हा हा.
म्हटलं मित्र आहे माझा बरोबर, तर तू काय मला म्हणा का माझा पोरगा महिना 2 महिने सांभाळ बा.
हा हा.
मग मी तुला नाही म्हटलं का?
नाही.
बरं ठेवलं त्याला, आमच्या पंक्तीला जेवायला घालायचो, त्याला आंघोळीला पाणी द्यायचो, सर्व द्यायचो, आणि घरच्या पोराने सांभाळणार रे.
हा बरोबर आहे.
माझा काय आणि तुझा काय, बरोबर आहे की नाही?
हा
त्याला हात मावलेच खाऊ माच सुराच्या माग लागला.
तू सुनाच्या माग काय रे?
आणि मग
बरं खरं आहे का तो काय म्हणतो तो?
हा खरंय.
अगं बाई तू लग्न झालेली, मग तू कशाला त्याच्या नादाला लागली?
नाही, मी नव्हते त्याच्या नादाला, तेच माझ्या नादाला लागलेत.
हा तुझ्याच नादाला लागलाय?
हा.
अरे हा जिथं खाल्ला तिथं वाकला का?
अयो
हा अरे तुला ठेवलं कशासाठी? हा माझे प्रसंग आला म्हणून म्हणलं चला बा इथं राहीन हो मित्राकड, महिना दीड महिना जाईन कंपनीत, नंतर इथं खोली बघन, आणि इथं त्याच्या सुना मागा लागला का तू?
आणि तुला एक सांगू कसा करा, त्याला कवा विचारलं का नुसता सुट्ट्याच आहे म्हणतो, सुट्ट्याच
हा
हा ना,
आहे, गेलाच नाही
म्हणजे कामाच गेला नाही.
अहो गेलाच नाही आल्यापासून.
रे.
अरे
अयो अयो
आम्हाला
हा अरे तू काय आता काय बोलून काय नाही तुला आता.
अयो. सुट्ट्या होत्या मला, साहेबांनी दिलत्या.
सुट्ट्या होत्या का? नाही नाही, आता तुला कंपनीत नेतो आणि त्या साहेबासमोर विचारतो, खरंच सुट्ट्या होत्या का? का कारखाना पेटला होता तिकडे तवा येऊ इकडे राहिला?
बॉयलरही झालं होतं ते पेटाना मग.
बॉयलर झालं होतं का?
तुला सांगू का सकरा बात आहे बघ, आता माझ्या घरी काय ठेवू नको बरं का भाऊ.
हा हा.
तो कारखान्याचा बॉयलर पेटलाय.
आता एवढं झाले हो, मी कशाला ठेवीन बाबा तो गड.
नाही नाही तुला सांगतो ऐक, फक्त एकदा कारखाना ते बॉयलर पेटला का ते चिमणी नाही वर दूर निघतो, तिकडे ठेव त्याला.
हा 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 बर
हा आता कोणाचं म्हणजे नुकसान करणार नाही अशी वर जाय.
चल चल तू आता
अयो अयो, मारू नका ना, इथं नका मारू, तिकडं मारा.
उठ उठ. उठ घेतो, नका ना मारून तिथे नका मारू.
अयो अयो अयो.
आता तुम्हाला सांगते, तुमच्या मित्राचा एक पण पोरगा घरापर्यंत आला नाही पाहिजे बघा.
आता काय आला मी आणि कमी त्याला काय फोन केलता का? हा पण तो कस काय आला घेऊन काय माहिती. म्हटलं राहील गाड व्यवस्थित थोडा दिवस म्हटलं, आणि असा करेल माहित होतं का मला? हा मग आपल्या सुनाला कळत नव्हतं का?
तेच की.
हा
मी काय नाही केलं, माझी काही चूक नाहीये.
मग केल्याशिवाय झाला का हे?
नाही नाही, चूक आपलीच आहे, आपण ठेवलं ना त्याला घरात.
हा हा ते बरोबर, तू म्हणते बरोबर.
मग
हम्म.
अहो आई, पण तोच माझ्या मागं लागला होता, त्याने मला खूप फोर्स केलं म्हणून मी हा बोलले. अहो
अगं पण तू तुझ्या मागं लागला तर आम्हाला नको बाई सांगायला तू. हा
मी म्हंटल जाऊन दे,
आम्ही मेलो होतो का घरातले माणसं सासू सासरे तवाले? हा
जाऊन दे म्हणते ना, एवढा केवढा कुटाणा झाला. हा
आता झाली चूक, काय करू मी?
का एक हातात टाळी वाजते का सांग? तू नालायक झाला आपण नालायक व्हायचं का?
नाही
मग
आणि हीच गोष्ट तुझ्या नवऱ्याला कळाल्यावर काय करल तो?
नाही, त्यांना नका सांगू.
त्याने नको सांगू.
आम्ही थोडी सांगणार आहे.
बरं झालं बाई, असं नको करी जाऊ बरं का. कुणी पाहून रावलं येईल मुक्कामी आपल्याक. हा 2-4 दिवस राहील. हा मग काय करशील तू?
पण मामा मी खरंच काहीच नाही केलं, त्यानेच मला फोर्स केला.
हा ना,
उलट तुम्ही दोघं बाहेर गेले की तोच मला भेटायला यायचा घरात.
तेव्हा काय आता ना माझं डोकंच काम करत नाही बघा. बरं झालं तुम्ही तुमच्या मित्राला बोलवून घेतलं आणि त्याला काढलं घराच्या बाहेर.
नाही नाही मला दमच नाही का त्यानं भलतं केलं असतं, काही कमी जास्त झालं असतं काय केलं असतं आपण?
मग काय
हा
तर तोंड दाखवायला जागा नसते ठेवली नी.
हा त्याच्या आपल्याला लगेच फोन करू घेतला मी. हा
जाऊ द्या, चला आता
आता एवढं पुढं असं काय करायचं नाही. हा हा
नाही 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 करत.
घरातल्या कामाकडे लक्ष द्या आता.
परत नाही सांगितलं नाही.
चला.
चाल आता मला चहा पाणी कर चाल.
हम्म.
चला चला करा.